सरप्राईज! तुमच्यासाठी व माझ्यासाठी सुद्धा एक सुंदर सरप्राईज आहे. पहा, मी या कुंडीमध्ये लिलीचं रोप लावलेलं आहे आणि या लिलीला आता अशी सुंदर फुलं आलेली आहेत. साधारणतः उन्हाळ्याच्या सुरुवातीला या लिलीला फुलं यायला सुरुवात होतात. किती सुंदर रंग आहे की नाही या लिलीचा. मी गुगलवर सर्च केलं तेव्हा मला समजलं की याच्यामध्ये आणखी लाल, पिवळा असे सुद्धा रंग उपलब्ध आहेत. अशा पद्धतीने हिरवीगार पानं या झाडाला वर्षभर असतात, पण यावेळी माझ्याकडच्या कुंडीतील पाने लवकर सुकली होती म्हणून मी ती सर्व पाने कट करून टाकली आणि कट केल्यानंतर त्याला अशा पद्धतीनं खूप सारी फुलं आलेली आहेत व सध्या ही कुंडी फुलांनी गच्च भरलेली आहे. सकाळी उठून या कुंडीकडे पाहिलं की अगदी मन प्रसन्न होऊन जातं. तुमच्याकडे आहे का एखादा असा लिलीचा प्रकार? आत्ता सध्या माझ्या कुंडीतील या फुलां झाडाला इतकी फुले आहेत की येता जाता सर्वजण आवर्जून या फुलांविषयी चौकशी करत आहेत. याचं बी मिळतं की नाही मला माहीत नाही, पण मी तर हे कंद लावले होते व त्यापासून हे रोपं आलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला इथे खाली कंद दिसत असतील. फुले येऊन गेल्यानंतर याला असलेले कंद मी इतरांना देणार आहे. खूप छान दिसतीये पहा माझी कुंडी आणि आत्ता सध्या याला खूप सारी फुलं आहेत. वर्षातून एकदाच याला फुलं येतात, पण वर्षभर हे झाड सांभाळल्याचं आपल्याला सार्थक झाल्यासारखं वाटतं. या झाडाची फुलं येऊन गेल्यानंतर मी या झाडाचे कंद इतरांना देणार आहे. म्हणजे त्यांच्याकडे जेव्हा ही लिलीची फुले फुलतील त्यावेळी त्यांना माझी आठवण नक्कीच येईल, हो की नाही? मी सुद्धा इतरांकडून काही झाडं घेतेच की. आता मी तुम्हाला आमच्या घरातल्या दोन राखणदारांची ओळख करून देणार आहे. चला तर पाहूया आमचा पहिला राखणदार. हा आहे आमच्या वरुण दादाने पाळलेला टॉमी. पहा कसा मस्त झोपलाय. आपल्याला पाहिल्यानंतर त्याला आणखीनच झोप आली आहे. आणि इथे हा दुसरा आमचा मोठा राखणदार, आमचा मन्या. त्याला ही जागा झोपायला फार आवडते.
मन्या.
कारण त्याला पूर्ण विश्वास आहे की खाली अंगणामध्ये टॉमी झोपलेला आहे, त्यामुळे मला कशाचीही भीती नाही, दुसरा कोणताही कुत्रा मला त्रास देणार नाही. त्यामुळे हा अगदी गाडीवर मस्त निवांत झोपलेला असतो. तुमच्याकडे आहेत का असे राखणदार? आम्ही तर या दोघांना ज्या कारणासाठी पाळलेलं आहे ते कारण सोडून इतर सर्व उपद्व्याप हे दोघं करतात. म्हणजे उदाहरणार्थ रात्री ज्यावेळी आपल्याला झोपायचं असतं त्यावेळी यांना धिंगाणा घालायचा असतो. दिवसभर झोपा काढतात आणि रात्रीच्या वेळी यांचा दिवस उगवतो. बरोबर की नाही?